Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
टंचाईग्रस्त कर्जतसाठी सुधाकर घारे यांचा सामाजिक टँकर उपक्रम. खांडस टेपाचीवाडी येथून पहिल्या टँकरचा शुभारंभ. गेल्या काही वर्षांपासून एप्रिलच्या झळाळल्या उन्हात कर्जत तालुक्यातील डोंगराळ व आदिवासी भागांमध्ये पाण्याची तीव्र टंचाई भासते. डोक्यावर हंडे घेऊन डोंगर चढणाऱ्या महिलांचे हाल कुठे थांबणार? याच प्रश्नाला उत्तर देत राष्ट्रवादी काँग्रेसचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे नेते सुधाकर घारे यांनी माणुसकीचा ध्यास घेत गेली 5 वर्ष सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत पाणी टँकर सेवा सुरू केली आहे. या सामाजिक टँकर उपक्रमाचा शुभारंभ 13 एप्रिल रोजी खांडस ग्रामपंचायत हद्दीतील टेपाची वाडी येथून झाला. मधुकर घारे यांच्या हस्ते पहिल्या टँकरचे उद्घाटन करण्यात आले. टेपाची वाडी येथील महिलांनी दर शुक्रवारी भरणाऱ्या सुधाकर घारे यांच्या जनता दरबारात आपली पाण्याची समस्या मांडली. जनता दरबारमध्ये पाणी टंचाईचा मुद्दा उपस्थित होताच सुधाकर घारे यांनी कोणताही विलंब न करता त्वरित टँकर सेवा सुरू करून कृतीतून उत्तर दिले. उपस्थित महिलांचे डोळे पाणावले, कारण त्यांच्यासाठी हा टँकर फक्त पाण्याचा नव्हे तर आधाराचा झरा ठरला. अशोकजी पाटील, गोपीनाथ भुईर, अरुण आईनकर, कविता आईनकर, कमलाकर रसाळ, अमर लांगी, सुजित लोकरे, अनिल हिंदोळा, रामदास हिंदोला आदी मान्यवर आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. दररोज तब्बल 20 टँकर तालुक्यातील वेगवेगळ्या वाड्यांमध्ये पाणी पुरवतात. मागील त्याला पाणी या सामाजिक तत्वावर आधारित हा उपक्रम राजकारणापेक्षा माणुसकीवर आधारित आहे. हजारो मायमाऊलींना डोंगर चढण्याची गरज भासणार नाही, यामुळे त्यांच्या जगण्यातला एक मोठा त्रास दूर झाला आहे. सुधाकर घारे यांचे हे कार्य केवळ तहान भागवणारे नाही, तर लोकांच्या जीवनात आशेचा झरा फोडणारे आहे. पाण्याच्या टंचाईशी दरवर्षी झुंजणाऱ्या या भागात हा उपक्रम माणुसकीचा झरा ठरत आहे. यावेळी सुधाकर घारे यांनी दरवर्षी कर्जतमधील टंचाईग्रस्त भागात आम्ही जेथून मागणी येईल तेथे पाणीपुरवठा करीत असतो. आदिवासी वाड्या वस्त्यांपर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचतात. ही मदत नसून आमचे कर्तव्य आहे, अशी प्रतिक्रिया फोनद्वारे दिली. पाणी पुरवठ्याच्या या योजनेमागे फक्त एकच प्रेरणा, माणुसकी, आणि हीच आहे या योजनेची खरी यशोगाथा. दरम्यान टाटा पॉवरच्या कॅम्पमधून पेज नदीतील विसर्ग चिल्हा नदीकडे वळवला तर या भागात जलसाठा निर्माण होऊ शकतो. राजनाळा कालव्याप्रमाणे या भागालाही ओलिताखाली आणल्यास फक्त टँकर नव्हे तर पाणी स्वावलंबन घडवून आणता येईल. पण हा प्रकल्प अद्याप शासनाच्या फायलांमध्ये अडकलेला आहे.
आम्ही त्या दिवस गेलेलो सुधाकर भाऊकडे, त्यांनी लगेच आम्हाला पाणी चालू केले. आम्ही त्यांचे आभार मानतो.
ग्रामपंचायत खांडस, मी उपसरपंच कविता दाजी अँकर. आम्ही भाऊंकडं मागणी केली की आम्हाला टँकर आत्ताच्या आता पाहिजे, लगेच आले भाऊ.
दिवशी आम्ही सुधाकर घारे भाऊकडे गेलेलो टँकरची मागणी घालायला पाण्यासाठी, आम्हाला लगेच त्यांनी चालू केले, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो.
आमचे नळ येत होते ते बंद झाले. आम्हाला सुधागड भाऊनी हात जोडून विनंती करते, सुधागड भाऊनी आम्हाला टँकर पाठवली, आम्ही त्याचे आभारी आहे. गेल्या वर्षी पण आम्हाला पाठवली होती, सुधागड भाऊचे आम्ही आभारी आहे. आम्ही भाऊसाठी जाम अशी म्हणजे मदत केली. आता कशी गल्लत झाली, भाऊ गेला असं म्हणजे नाही निवडून आला असे आम्ही म्हणतात हो.
पण यायला पाहिजे होता असे आम्ही म्हणतो,
आम्ही म्हणू काही यायला पाहिजे होता भाऊ,
पण आलं नाही. आमची पण इच्छा होती या पाहिजे,
पण आला नाही, असा या पाहिजे होता असे आम्ही म्हणू.
पण आलं नाही. आम्ही
अलका हरी हिंदोळा, खांडस ग्रामपंचायतमधून आमच्या टेपाचवाडी आदिवासी गाव, तिथं आम्हाला पाण्याची खूप टंचाई. मग आमच्या महिला मिळून आम्ही सगळे भाऊंकडे गेलो. भाऊने आम्हाला 2 दिवसात टँकर चालू केले. परवा गेल्या, काल नाही तर आज लगेच भाऊने टँकर चालू केले. गेल्या वर्षी पण भाऊने आम्हाला टँकर चालू केलेले. त्यांचे आम्ही गावच्या महिला, पुरुष मंडळ त्यांचे आभार मानतो.
भाऊने आम्हाला सगळी सोय करून परत चालवली आहे असं आम्ही महिला मंडळ सगळ्या बोलतो. पण आमची पाण्याची सोय 12 महिन्याची करायला पाहिजे भाऊने. आम्ही भाऊच्या पाठीमागं खंबीर उभे आहोत महिला मंडळ. किती येऊन गेलं, आमदार गेलं, सरपंच गेले येऊन, पण आमची एवढी सोय कुणी केलेली नाही. भाऊनी आमची एवढी सोय केली आमच्या गावासाठी, पण आमच्या गावात पण येऊन गेला भाऊ, म्हणून आम्ही भाऊला एवढं मानतो की आमची सोय करल असं आम्हाला वाटतो, म्हणजे करणारच तो. किती दुसऱ्याचे पाठीमागं फिरलो पण दुसऱ्याने काही केलेलं नाही आमच्या वाडीसाठी, टेपाच्या वाडीसाठी. पण भाऊनी सगळा आमच्यासाठी आस्ती आस्ती करत घेतलाय. त्याला पदी भेटली नाही पण त्यांनी करत चालवलाय, म्हणून बायांना आमच्या विश्वास पटलाय म्हणून असा भाऊ.
हेमंत तातू हिंदोळा, मुक्काम टेपाचीवाडी, पोस्ट नांदगाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. हे 4-5 महिने पाण्याची टंचाई असते, ती सुधाकर भावने दूर करायला पाहिजे, नाहीतर एखादी बोरिंग लावायला पाहिजे. असं हे काय चालूच राहतं पाणी टंचाई. काय आमदार साहेबांनी काय लक्ष दिलं नाही, 5 वर्ष झाले काय लक्ष दिलं नाही त्याने. पण सुधाकर भावने आता हल्ली समक्ष तुम्ही देखता पाणी दिले, पाण्याची सोय केली. इथे आता 3-4 महिने राहणारच आहे जुलै परत. त्यासाठी त्याचे खूप खूप आभार सुधाकर भाऊचं. बस एवढंच बोलायचं.